नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12वी इंग्लिश प्रकरण क्रमांक 1 आहे, म्हणजे चॅप्टर नंबर 1 आहे an astrologers day. याच्यामधील आपण ice breakers तपासणार आहोत, काही क्वेश्चन आन्सर घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, ही आपली एक वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती सर्व काही मी तुम्हाला व्यवस्थित दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम छानपैकी तुम्हाला टायपिंग करून ब्लॉगिंग करून दिलेलं आहे. इथे तुम्हाला सर्व उत्तरे मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट टॉपिकचे आन्सर पाहिजे असतील ते आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल असणार आहे इथून पुढे. आणि या वेबसाईटची लिंक तसेच PDFची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. नक्कीच वेबसाईटला व्हिजिट करा आणि तुम्हाला 12वीचं जे काही मटेरियल असणार आहे, स्टडी मटेरियल, ते तुम्हाला सर्व काही या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर पहा, 12th English chapter 1 आहे ice breaker 1.1 an astrologers day. संपूर्ण आईस ब्रेकर आपण सॉल्व केलेला आहे. यामध्ये पहिला आईस ब्रेकरमध्ये what are your strength, तर त्याच्यामध्ये काही 3 पॉईंट दिलेले आहे स्ट्रेंथचे. हे आपण संपूर्ण पॉईंट व्यवस्थित घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आणि लिहू देखील शकता. त्यानंतर काही ॲक्टिव्हिटीज देखील दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. याचे देखील संपूर्ण उत्तर दिले आहे. Requirements for an astrologist trade, त्यानंतर सुपर the and the याच्यापुढे काही इम्पॉर्टंट तुम्हाला कॉलम वगैरे दिले आहेत. त्यानंतर ब्रेनस्टॉर्मिंग देखील आपण घेतलेलं आहे. ॲन ॲस्ट्रॉलॉजिस्ट डेमधला ॲक्टिव्हिटीज आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन लिहायचं आहे. संपूर्ण अभ्यासक्रमाचे तुम्हाला म्हणजे जो पहिला प्रकरण आहे an astrologers day, याच्यावरती संपूर्ण नोट्स, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील, आन्सर असतील, ट्रू ऑर फॉल्स असेल, संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित अगदी टाईप करून दिलेलं आहे. खूप मेहनत घेतली आहे. नक्कीच वेबसाईटला व्हिजिट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 12th English chapter 1 ice breaker आणि ब्रेनस्टॉर्मिंग संपूर्ण आन्सर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि याची लिंक जी आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. यापुढचे तुम्हाला जे व्हिडिओ असणार आहेत ते तुम्हाला ऑनलाईन म्हणजेच आपल्या यूट्यूबवरती देखील तुम्हाला पाहता येणार आहेत, सॉल्युशन पाहता येणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना नोट्सची आवश्यकता असते त्यांना वेबसाईटवरती देखील या नोट्स पाहता येणार आहेत. तर नक्कीच तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की आपल्याकडे ऑनलाईन व्हिडिओनुसार देखील तुम्हाला एक्सप्लेन करून दिले जाणार आहे आणि नोट्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार. ते नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्त शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.